भाजप नेते वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार वाशीमधील विष्णुदास भावे नाट्यगृहात भरवण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने नवी Mumbai तील नागरिक आपल्या समस्या घेऊन जनता दरबारामध्ये आले होते. तर नवी Mumbai तील तळवली गाव घणसोलीमधील नागरिक सिडको मार्फत घरांना आलेल्या नोटिसा घेऊन जनता दरबारात पोहोचले. यावेळी गणेश नाईक यांनी थेट सिडको अधिकाऱ्यांना सर्वांच्या समोरच झाडले. तर यावेळी आलेल्या नागरिकांना आपल्या घरांवर कोणतीही कारवाई होणार नाही, झालीच तर गणेश नाईक बसला आहे असं आश्वासन देखील दिलं.
नियम असा निघालाय की सिडको गावठाणाच्या बाहेर रोडमध्ये त्या परिसरातील जी रिझर्व्ह प्राइस आहे त्या रिझर्व्ह प्राइसच्या 15% रक्कम जर सिडकोला भरली तर ती जागा त्या घटकाची होते. असे नियम असताना सुद्धा सिडकोचे अधिकारी लोकांना नोटिसा देऊन भयभीत करीत आहेत आणि त्याबरोबर महानगरपालिकेचे सुद्धा काही नालायक अधिकारी लोकांचे पाण्याचे कनेक्शन खंडित करीत आहेत. मी सूचना दिलेली महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना की हे जे कोण आहेत दलाल बिल्डर लोकांचे यांना थांबवा आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी मेसेज दिलाय की याच्यामुळे अशा नोटीस लोकांना द्यायच्या नाही.
तर खासदार नरेश म्हस्के यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना गणेश नाईक म्हणाले की, पाणी आमच्या गावातून चोरून नेलं, पाणी कुठून चोरलं ते बघा, आधी चोरलेलं पाणी परत द्या. नवी Mumbai मध्ये पाण्याची कमतरता होणार नाही. नवी Mumbai च्या लोकांना अक्कल शिकवायची गरज नाही. Navi Mumbai तुमच्यापेक्षा 100% पुढे आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिलेली आहे.
आता तुम्ही मगाशी म्हटलं तर कोणी काय म्हणत या गावात पाणी नाही, त्या गावात पाणी चोरून नेलं. नवी Mumbai चं पाणी कुठे चोरून नेलं त्याचा बघा, तपास करा आणि चोरलेलं पाणी परत द्या. नवी Mumbai मध्ये पाण्याची कमतरता होणार नाही आणि नवी Mumbai च्या लोकांना कोणी अक्कल शिकवायची गरज नाही, कारण Navi Mumbai गेली 25 वर्ष घरपट्टी पाणीपट्टी न वाढवलेलं शहर आहे. आणि then to Navi Mumbai चा शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, पाणी पुरवठा, घनकचरा, गार्डन, मैदान Navi Mumbai तुमच्यापेक्षा 100 पट नाही.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.